माझ्या मतदारसंघातील काही महत्वाचे विषय या ठिकाणी मांडण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे माझ्या मतदारसंघामध्ये गोदावरी कालव्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना पाणी मिळण्याचं शंभर वर्षापासून काम होतय अग्रवाल साहेब मी देतो माझ्या मतदारसंघासह नाशिक मधले चार तालुके आणि नगर जिल्ह्यामधले अजून एक तालुका म्हणजे रामपूर तालुक्याला या कालव्याच्या माध्यमातून शंभर वर्षापेक्षा जास्त पाणी मिळतंय सुरुवातीलाही बारमाही पद्धतीने पाणी मिळत होतं आणि म्हणून शेतकऱ्यांना ब्लॉक देण्यात आले नंतरच्या काळामध्ये ते ब्लॉक पन्नास टक्के रद्द करण्यात आले आणि नंतरच्या काळामध्ये पूर्णपणे ब्लॉक तिथे रिन्युअल करण्यासाठी थांबवलेले आहेत आणि त्याच्यानंतर आता समन्यायी पाणी वाटप कायद्यामुळे शेतकऱ्यांवर मोठा अन्याय झाल्याची भावना त्या ठिकाणी झालेली चार वर्ष मी विधानसभा सदस्य झाल्यापासून मुबलक पाणी पूर्ण परिसरामध्ये खालच्या धरणांमध्ये आणि वरच्या धरणांमध्ये असल्यामुळे ही अडचण त्या ठिकाणी वाचली नाही परंतु यंदा दुष्काळ असल्यामुळे वरती देखील नगर नाशिकच्या परिसरामध्ये पाऊस कमी झाला धरणांमध्ये काही काळ नंतर धरणं शंभर टक्के भरली परंतु खालच्या धरणांमध्ये पाणी नसल्या कारणाने वरच्या धरणांमधलं पाणी त्या ठिकाणी खाली सोडण्यात आलं वास्तविक पाहता अध्यक्ष मोदय हो जे काही धरणं त्या ठिकाणी बांधले गेले हे ब्रिटिश काळामध्ये शंभर वर्षापूर्वी बांधले गेले धरणं तेवढेच पाणी तेवढंच जमिनी तेवढ्याच परंतु ते जसा काळ पुढे गेला लोकसंख्या वाढली नागरीकरण वाढलं औद्योगिकीकरण वाढलं म्हणून बिगर सिंचनाचं आरक्षण त्या ठिकाणी वाढलं म्हणून सरकारला माझी विनंती आहे का आपण धरणाचे साठे कसे वाढतील पश्चिम गोदावरी कालव्यांना पाणी कसं मिळेल यासाठी काम करावं तसंच जो सामनाही पाणी वाटप कायदा आहे याच्या माध्यमातून जे नगर नाशिक मधले शेतकरी आहे यांच्यावर सातत्याने अन्याय होतो त्याच्यासाठी त्या कायद्यामध्ये बदल करून तो अन्याय दूर करावा अशा प्रकारची विनंती चा चा मी ले ले या निमित्ताने करेल मागच्या बजेटच्या अधिवेशनामध्ये मी त्यावेळेस जे काही आपण बातम्या पाहिलेल्या होत्या एलिनोचा प्रभाव यावर्षी असणारे म्हणून पाऊस कमी असणार आहे आणि म्हणून पाण्याचं योग्य नियोजन झालं पाहिजे त्याही वेळेस मी बोललो होतो का सरकार कुठलंही असू सातत्याने गोदावरी कालव्याच्या शेतकऱ्यांवर त्या ठिकाणी अन्याय होतोय आणि परत एकदा म्हणण्याची वेळ या ठिकाणी आलेली का शासन कुठलंही असू परत एकदा शासनाने त्या ठिकाणी शेतकऱ्यांवर गोदावरी कालव्याच्या शेतकऱ्यांवर अन्याय त्या ठिकाणी केले